हुकुमशाह किम जोंगनं गाठला क्रूरतेचा कळस, K-Drama बघितल्याने 30 विद्यार्थ्यांची गोळ्या झाडून हत्या. उत्तर कोरियामध्ये कोरियन ड्रामा बघितल्याने 30 विद्यार्थ्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. हुकुमशाह किम जोंग उनच्या सरकारने K-Drama पाहिल्याने 30 विद्यार्थ्यांना कठोर शिक्षा देण्यात आली आहे. किम जोंग उनच्या आदेशावरून 30 विद्यार्थ्यांना भर चौकात गोळ्या घालण्यात आल्याची माहिती मीडिया रिपोर्ट्समधून समोर येत आहे. कोरियन वृत्तपत्र जोंग आंग डेलीच्या वृत्तानुसार ही घटना गेल्या आठवड्यात घडली होती, ज्याची माहिती आत्ता समोर आल्याचं सांगितलं जात आहे. दक्षिण कोरिया आणि उत्तर कोरिया या देशांमध्ये तणाव सर्वज्ञात आहे. हुकुमशाह किम जोंग उनने उत्तर कोरियामध्ये कोरियन ड्रामा पाहण्यास बंदी घातली आहे. तसेच उत्तर कोरियामध्ये यूट्यूब आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी आहे. येथे फक्त रशियन सिनेमा आणि सरकारमान्य काही वेबसाईटवर वापरता येतात. इतर सर्व चित्रपट आणि नाटक तसेच गाणी ऐकण्यावरही बंदी आहे. उत्तर कोरियातील किम जोंग उनच्या हुकुमशाही सरकारने दक्षिण कोरियातील नाटक आणि चित्रपट पाहण्यास बंदी घातली आहे. दक्षिण कोरियन नाटके पाहिल्याच्या कथित आरोपाखाली 30 विद्यार्थ्यांची हत्या करण्यात आली आहे. गेल्या आठवड्यातच सुमारे 30 शालेय विद्यार्थ्यांना गोळ्या घालण्यात आल्याचं दक्षिण कोरियातील मीडिया आउटलेट्स चोसून TV आणि कोरिया जोंग आंग डेलीने ही बातमी दिली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं वय 19 वर्षांखालील होतं. Bureau report, SBN Marathi.